नमस्कार, मी Vaibhav Umap, Umap coaching classes संचालक. आज तुमच्यासमोर घेऊन येतो आहे की भारतामध्ये असे कोणते चार ठिकाणे आहे ज्या ठिकाणी नोट्या या छापल्या जातात. तर सगळ्यात पहिलं आपल्या जवळचं ठिकाण म्हणजे नाशिक, जे महाराष्ट्रामध्ये आहे. दुसरं ठिकाण देवास, हे मध्य प्रदेशमध्ये आहे. तिसरं ठिकाण मैसूर, जे कर्नाटकमध्ये आहे. आणि चौथं ठिकाण आहे सलबनी, जे पश्चिम बंगालमध्ये येते. मग आता पहिले जे दोन ठिकाणे आहे, नाशिक जे महाराष्ट्रामध्ये आहे, देवास जे मध्य प्रदेशमध्ये आहे, असे दोन ठिकाणे भारत सरकारच्या Security Printing and Minting Corporation of India Limited अंतर्गत आहे. व तिसरं आणि चौथं म्हणजे मैसूर जे कर्नाटकमध्ये आहे आणि सलबनी जे पश्चिम बंगालमध्ये आहे. हे उरलेले दोन ठिकाणावर भारतीय रिझर्व्ह बँकेची मालकी असलेले B R B N M P L company नोटा छापते. आशा करतो निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. Thank you.